संदीप बाबर सुरेश बाबर साक्षी मोबाईल पाचवर. गाडी क्रमांक तेवीस तास क्रमांक तीन बेलेश्वर प्रसन्न मजनू ग्रुप देगाव. गाडी क्रमांक तेवीस तास क्रमांक चार भरत प्रसन्न कैलासवासी गंगाराम बापू जगताप मापरवाडी. गाडी क्रमांक तेवीस तास क्रमांक पाच राजवीर पाटणेवाई. गाडी क्रमांक तेवीस तास क्रमांक सहा कारबाई प्रसन्न दरे. आणि गाडी क्रमांक तेवीस तास क्रमांक सात रामेश्वर प्रसन्न विंग. हा गाडी क्रमांक तेवीस आहे. तेवीस परत एकदा ऐका.
तेवीस ऐका या मैदानातला एक वरती भैरव प्रसन्न वाई पांडे, दोन वरती साक्षी मोबाईल, पाच वर सुरेशराव बाबर, तीन वरती बेलेश्वर प्रसन्न मजनू ग्रुप देगाव बापू जगताप मापरवाडी, पाच वरती राजवीर पाटणे वाई, सहाला काळवा प्रसन्न दरे आणि सातशे राम विंग. आया मैदानातला क्रमांक तेवीस चोवीस ऐका.
गाडी क्रमांक चोवीस जाहीर करतो. चोवीस ऐका. गाडी क्रमांक चोवीस एक लाख कारवाई प्रसन्न हॉटेल सेवन स्टार वडोद. नशीब आहे. गाडी क्रमांक चोवीस तास क्रमांक दोन जय अंबिका प्रसन्न पहलवान दत्ताभाऊ काळेवाई. गाडी क्रमांक चोवीस तास क्रमांक तीन ज्योतिर्लिंग प्रसन्न शंभू ग्रुप राऊतवाडी. गाडी क्रमांक चोवीस तास क्रमांक चार अक्षय खोमने बेलमाची. गाडी क्रमांक चोवीस तास क्रमांक पाच चौनेश्वर प्रसन्न समिश्रा सचिन वाडकर चिखलीवाई. गाडी क्रमांक चोवीस तास क्रमांक सहा सुहास भैया सावंत खोरात. आणि गाडी क्रमांक चोवीस तास क्रमांक सात आई काळबाई प्रसन्न मायरा मालुसरे एकसर. हा गाडी क्रमांक चोवीस आहे. चोवीस परत एकदा ऐका.
चोवीस ऐका. एक वरती काळवा प्रसन्न हॉटेल सेवन स्टार वडोद, दोन वरती अंजी अंबिका प्रसन्न परम दत्तभाऊ काळे वाई, तीन वरती ज्योतिर्लिंग प्रसन्न शंभूपूर राऊतवाडी, चार वरती अक्षय खोमने बेलमाची, पाच वरती चौरेश्वर प्रसन्न समिश्रा सचिन वायकर वाडकर चिखली वाई, सहा वरती सुहास भैया सावंत खोडत आणि सातला काळबा प्रसन्न मायरा मालुसरे एकसार. आया मैदानातला चोवीस. शेवटची एकच चिठ्ठी आवरून द्यावं. नोंद करणारे पंच आणि नोंद करणारे उठा तिथनं. शेवटचा पंचवीसावा गट होईल. ऐका की सारखे फोन येतात वर्ण कमिटीच्या.
गाडी क्रमांक पंधरा ऐका. एक ला राजलक्ष्मी नितीन माने शापूर, दोन ला सत्यम डावर भुज वाघोली, तीन वरती मनस्वी सागर माने पाटकळ, चार ला बलमा ग्रुप वाई भुईज, सहा ला भरणे प्रसन्न बेलमाची आणि सात ला सरपंच सुंदर ग्रुप देगाव राऊतवाडी.
एकच चिठ्ठी आणून नोंद बंद करून
हा गाडी क्रमांक पंधरा पंधरा सोळा.
पंधरा सोळा आणि सतरा पळा गेला. अठरा एकोणीस आणि वीस वाले गाड्या झुपून तयार राहा. वीस ची गाडी मालक गाड्या झुपून तयार राहा, वेळ लावू नका. वीस वाले गाड्या झुपून तयार राहा. आणि शेवटचा गट जाहीर होईल तो शेवटचा गट या ठिकाणी सगळे गट बरोबर जाणार आहेत. एकवीस ते पंचवीस शेवटचा गट बरोबर जाईल. वळवा पंधरा वळवा. झेंडेवाले गती घ्या, पंधरा सोडून द्या, पटकन सोडा. सुनील गती घ्या सुनील. अवकाळी पाऊस येण्याची शक्यता आहे, तावाय लागलेला आहे. गती घ्या, गाड्या पटपट सोडून द्या आणि सुट्टी मेकर झेंडा पंचाला सहकार्य करा. सोडा गाड्या. पंधरा सुटतोय, पंधरा सोळा आणि सतरा खाली गेला. अठरा एकोणीस आणि वीस वाले गाड्या झुपून तयार राहा. त्यानंतर जे शेवटचा गट होईल ते सगळे गट शेवटचे खाली जातील एकवीस पासून. सुनील सुनील गती घ्या. आणि गाडी क्रमांक या मैदानातला पंचवीस ऐका. एवढा गट सुटू दे, दोनच मिनिटं. सोडा हो झेंडेवाले गाड्या सोडा. वळवळ करणारा उभा राहा, उभा राहा. वळवळ करून काय होत नाही, बैल पळाली पाहिजेत. सुनील झेंडेवाले गती घ्या. स्पीकरवाले काय झालं हो? आवाज का कमी झाला?
वायर आली.
हा गती घ्या.
सुनील सुटतोय का गट? पंधरा सुटतोय का? काय वळवळ करणारा पुढे येऊन बसतोय का? का मोकळ्यातच वळवळ चालली या?
आता गेला की एक तो बारका बार.
गाड्या सोडणारे खालचे पंच,
हो,
गाड्या सोडणारे पंच.
ते सॉरी
घ्या तोवर गट घ्या, घ्या पंचवीस घ्या, पंचवीस ऐका. गड क्रमांक पंचवीस जाहीर केला होतो, पंचवीस ऐका.
सॉरी.
एकला भरत प्रसन्न अनुश्री फरांदे आणेवाडी. गड क्रमांक पंचवीस तास क्रमांक दोन जयंबिका प्रसन्न ओंकार शिवाजी घाटेवाई. गड क्रमांक पंचवीस तास क्रमांक तीन सेवागिरी प्रसन्न विजय मेडिकल पुसेगाव. गड क्रमांक पंचवीस तास क्रमांक चार काळेश्वर प्रसन्न हातेकर जावली. गड क्रमांक पंचवीस तास क्रमांक पाच नंदिनी अविनाश शेडगे जवळवाडी. गड क्रमांक पंचवीस तास क्रमांक सहा बंडू श्रीपती मंगवडे भुईंज. आणि गड क्रमांक पंचवीस तास क्रमांक सात पहलवान विहान रणवीर गायकवाड वाई. हा गड क्रमांक पंचवीस आहे. पंचवीस परत एकदा ऐका. एकला भरत प्रसन्न अनुश्री फरांदे आणेवाडी, दोनला जय अंबिका प्रसन्न ओंकार शिवाजी घाटे वाई, तीनला शिवाजी प्रसन्न विजय मेडिकल पुसेगाव, चारला काळेश्वर प्रसन्न हातेकर जावली, पाचला नंदिनी अविनाश शेडगे जवळवाडी, सहाला बंडू श्रीपती मंगवडे भुईंज आणि सातला पहलवान विहान रणवीर गायकवाड वाई. हा गड क्रमांक पंचवीस आहे.
पाटील
झेंडेवाले सुनील, सुनील बराच वेळ गेला या गटाला.
असायचा पप्पा श्रीच बापू
पावसाच्या आत फायनल झाला पाहिजे.
गुलाबी शर्ट घातला,
सोडा पटपट सोडा.
असा हात केलाय आता.
गाड्या सोडणारे पंच, गाड्या सोडणारे पंच, गाड्याच्या पुढे थांबू नका. वळवळ करणाऱ्या गाडीचा माघारी तोंड करा आणि बाकीच्या सोडून द्या.
नाचलंय का?
गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक या मैदानातला पंधरा सुटला. बघा वळवळ करणारा कुठे गेला. पंधरा पळतोय, पंधरा मध्ये लढत चालू आहे. गाड्यावर लक्ष द्या, लढत चालू आहे. अरे सरपंचाने सुंदर पळतोय आणि निर्विवाद वर्चस्व.
सोडा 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 सोळा सोडा झेंडेवाले सोळा सोडा घ्या लावून घ्या सोळा लावून घ्या सोळा लावून घ्या
दुरी दुरी कसलं
सावलीला की तिकडे पुढे इथं काय एवढ्या लांब कुठे?
सोळा हो झेंडेवाले गती घ्या गाड्या पटपट सोडून द्या. गाड्या क्रमांक पंधराचा निकाल तास क्रमांक सात मधून पाहिली गाडी सरपंच सुंदर ग्रुप देगाव राऊतवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता गाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन. सुंदर गाडी पळाली राऊतवाडीकरांचा सुंदर आणि देगावकरांचा सरपंच पळायला गाडी सेमीला पात्र. बाबू गायकवाड राऊतवाडी यांच्याकडून सोन्यावर सोनगावसाठी तीनशे रुपयाचं बक्षीस आहे, ते मालकाकडनं घ्या. वीस वाले गाड्या झुपलेत का? वीस वाले गाड्या झुपून तयार राहा. अठरा एकोणीस वीस वाले गाड्या झुपून तयार राहा. आणि एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस झुपायचा मार्ग धरा. शेवटचे सगळे गट बरोबर जातील.
आता येईल सोनं
बारीक इकडे ये.
सोडा ए मतदान चालणार मागा गट सुटतोय.
एखाद्या सोनं पन्नास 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 त्याला तिकडे तिकडे व्यायाम
आ उद्या
सोडा सोडा गती घ्या झेंडेवाले गती घ्या. वळवळकर गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक या मैदानातला सोळा सुटला आणि सोळा मध्ये लढत चालू झाली.
पन्नास
सुंदर गाड्या पळतात, सुंदर अशी लढत चालू आहे.
सोन्या पन्नास पन्नास येते.
लढत चालू आहे, लढत चालू आहे, लढत चालू आहे. निर्वाद वर्चस्व.
अरे ते सोन्या पन्नास पन्नास येते.
आता मगाशी सुंदर गाडी पळाली संग्राम पक्या सोन्या ग्रुप देगाव याच्यावरून या ठिकाणी सुंदर अशी गाडी पळवली सोन्या ड्रायव्हरने. सोन्या ड्रायव्हरसाठी तीनशे रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचकांना दोनशेचं पारितोषिक आहे. सोन्या ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जा. हा कशाची इथं पावती दाखवा.
होय.
अहो ते बैल मालक जाते गाडी धरतील घे.
बाहेर जाते काम असेल चाललं तू नाही जात.
तुमचं बैल
मी मोठ्या बैलांसाठी लाईन आहे. नाही गाडी
तरी आणले गाडी.
ती आली ती गाडी.
सोळा सतरा सोळा सतरा सुटतो या मैदानाचा. झेंडेवाले गती घ्या, वेळ लावू नका. अठरा एकोणीस आणि वीस वाले गाड्या जपून तयार राहा. सतरा सुटतोय. एक ला भुई जांभूळवाडी, दोन ला महागाव, तीन ला चिखली, चार ला देगाववाडे, पाच ला खर्शी, सहा ला खर्शी बारामोरे आणि सात ला सुरूरकर.
मला नाही ते गाव
सोळा सतरा सोळा.
सरपंच
गड क्रमांक सोळाचा निकाल. सोळाचा निकाल तास क्रमांक पाच मधून पडली गाडी कुमारी शरण्य अजय कदम चंचळे वडूत या गाडीचा प्रथम क्रमांकाला. विजेता गाडी मालकाचा प्रकाश आयरचा हार्दिक अभिनंदन. वरुतकरांचा सैतान पळाला, गाडी सेमीला पात्र.
मी आहे इथं.
शरण्य अजय कदम देवांश पालगोडे यांच्याकडून या ठिकाणी सुंदर गाडी पळाली प्रकाश जागर चंचळीकरांनी. त्याबद्दल प्रकाश नाण्यासाठी या ठिकाणी पाचशे रुपयाचे बक्षीस आहे आणि समालोचन करताना शंभर रुपयाचे पारितोषिक आहे. आपलं मनपूर्वक धन्यवाद. विठ्ठल आणि कुठलं सैतान पळाला, गाडी सेमीसाठी पात्र.
मला ही
गणेश फुलारे चौदा चौदा कोरेगाव यांच्याकडून समालोचन करताना शंभर रुपयाचे पारितोषिक आहे.
अरे खाऊ आईस्क्रीम भेळ खाऊ, आईस्क्रीम आईस्क्रीमच खाऊ. कुल्फी असली तर कुल्फी. हो टिकू
खाली बाई.
आणि
श्री स्वामी समर्थ जय.
बस तिथं.
हो
सतरा सुटला.
नाही
सतरा मध्ये एकवीस मध्ये सातला आहे.
नाही पळाली का?
एकवीस एकवीस मध्ये सातला आहे.
माझी बॅटरी नाही, बॅटरी नव्हती.